दहशतवाद्यांनी अनंतनाग जिल्ह्यामध्ये अमरनाथ यात्रेकरूंवर केलेल्या हल्ल्यात 7 भाविकांचा मृत्यू झालाय, तर 19 जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये महाराष्ट्राच्या पालघर जिल्ह्यातील दोघांचा तर गुजरातमधल्या 5 जणांचा समावेश आहे. निर्मलाबेन ठाकूर आणि उषा सोनकर अशी मृत पावलेल्या पालघर जिल्ह्यातल्या भाविकांची नावं आहेत. संध्याकाळी 8:15च्या सुमारास बालटाल इथून जम्मूच्या दिशेने जाणाऱ्या अमरनाथ यात्रेकरूंच्या बसवर दहशतवाद्यांनी हल्ला केला. यात्रेकरूंनी बस थांबवल्यानं ही बस सुरक्षा रक्षकांच्या ताफ्यातनं मागे राहिली. ही संधी साधत दहशतवाद्यांनी हा हल्ला केला. दरम्यान गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी गृह मंत्रालयाची तातडीची बैठक आज सकाळी बोलावली आहे. दहशतवाद्यांनी अनंतनाग जिल्ह्यामध्ये अमरनाथ यात्रेकरूंवर केलेल्या हल्ल्यात 7 भाविकांचा मृत्यू झालाय, तर 19 जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये महाराष्ट्राच्या पालघर जिल्ह्यातील दोघांचा तर गुजरातमधल्या 5 जणांचा समावेश आहे. निर्मलाबेन ठाकूर आणि उषा सोनकर अशी मृत पावलेल्या पालघर जिल्ह्यातल्या भाविकांची नावं आहेत. संध्याकाळी 8:15च्या सुमारास बालटाल इथून जम्मूच्या दिशेने जाणाऱ्या अमरनाथ यात्रेकरूंच्या बसवर दहशतवाद्यांनी हल्ला केला. यात्रेकरूंनी बस थांबवल्यानं ही बस सुरक्षा रक्षकांच्या ताफ्यातनं मागे राहिली. ही संधी साधत दहशतवाद्यांनी हा हल्ला केला. दरम्यान गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी गृह मंत्रालयाची तातडीची बैठक आज सकाळी बोलावली आहे.
मनोबल ये है कि मनोबल हम लोगों कम नहीं हो रहा है और बढ़ रहा है। और हम लोग अभी यात्रा में जा रहे हैं। हम लोग मनोबल कभी ना, आतंकवादी कुछ भी कर लें, मगर बाबा भोलेनाथ दर्शन करेंगे, करते रहेंगे। और बहुत लोग आ रहे हैं और जाते रहेंगे। हम लोग किसी का डर नहीं है। वो चाहे भयभीत कर लें, कुछ को कर लें। यहाँ की आर्मी को जो हमने कल शाम को देखा, इतनी सुरक्षा व्यवस्थित है यहाँ पे, हर चीज की किसी पर परेशानी नहीं है। हम लोग किसी डर नहीं है, कुछ भी कर लें, हम जाएंगे तो बम बम भोले।
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी संतोष पाटील आता आपल्या सोबत आहेत पालघरहून. संतोष, पालघरमधल्या 2 व्यक्तींचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. एकूण किती जण पालघरमधनं गेलेले होते आणि आता ती बातमी तिकडे पोहोचली आहे?
आत्ताची जी माहिती काही कुटुंबियांकडून मिळते ते साधारणतः डहाणू मधले 15 लोक होते आणि ह्याच्यामधले जखमींची संख्या आता 5 वर जाताना दिसते.
हो, बरं
एक डोंगरे कुटुंबीय आहे, बाकी डहाणूतले इतर 3 जण आहेत ते जखमी आहेत, तर 2 जणांचा याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
बरं,
त्याच्यामध्ये ज्या लक्ष्मीबेन ठाकूर म्हणून आहेत आणि सोनकर म्हणून आहेत, ह्या 2 महिलांचा मृत्यू झालेला आहे. आणि आता जिल्हाधिकाऱ्यांकडून माहिती मिळते की लवकरच त्यांची जी शव आहे ती इकडे आणली जाणार आहे, अशी पूर्ण माहिती मिळते.
संतोष, धन्यवाद या माहितीबद्दल.